ज्या भागात तुळशीच्या लग्नाला ऊसाचं साधं टिपरू मिळत नव्हतं त्या भागात दोन तीन कारखाने चालतील इतका ऊस विलासराव देशमुख यांच्या आशीर्वादानं निर्माण झालाय असं सांगत माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांनी आमदार बाबासाहेब पाटील यांच्यावर टीका केली आहे.
मांजरा परिवाराने प्रियदर्शिनी कारखाना शंभर कोटी रुपयाला विकत घेतला आणि आम्ही आमच्या मतदारसंघातल्या आमदारांनी सोळा कोटीला कारखाना विकत घेतला. शंभर कोटीला कारखाना विकत देणारे सत्तावीसशे तीन हजार भाव देतात आणि सोळा कोटीला कारखाना विकत घेणारे आमच्या मतदारसंघातले आमदार फक्त कधी बावीसशे कधी पंचवीसशे अशा पद्धतीने या ठिकाणी भाव देतात. दोन हजार रुपया ठीक आहे, जे असतील ते आपल्याला माहिती आहे, शेतकऱ्याला माहिती आहे. आणि तुम्ही दुसरीकडे सांगता विमा मिळवून दिला, मिळाला आपल्या भागात त्या पाच वर्षाच्या काळात कुणाला विमा मिळाला, कुणाला अनुदान सांगा ना, मिळाला कुणाला अनुदान? आणि दुसरीकडे तुम्ही जाहीरपणानं फॉर्म भरण्याच्या दिवशी आपल्या भाजप भाजपच्या उमेदवाराच्या व्यासपीठावरून सांगता मी शेतकऱ्याला या ठिकाणी विमा मिळवून दिला, अनुदान मिळून. अरे तुम्ही कारखान्याचे पैसे देत नाहीत तर शासनाचे पैसे काय देण्याची दानत तुमच्यामध्ये या ठिकाणी. या गोष्टीचा आपण विचार करण्याची या ठिकाणी अत्यंत आवश्यकता आहे. सर्वसामान्य माणसाचं जीवनमान या ठिकाणी उंचवण्याच्यासाठी आपल्याकडे काय परिस्थिती होती? कारखाना फक्त आणि फक्त विलासरावजी देशमुख साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं बालाघाट कारखाना आज सिद्धी शुगर नावाने चालू आहे. ते कारखाना एक वर्षाच्या आत आपण या ठिकाणी उभा केला. कशाला म्हणतात बेचाळीस साठवण तलाव, अडीचशे पाच पाझर पाझर तलाव पाच वर्षाच्या काळामध्ये या भागामध्ये भैया तुळशीच्या लग्नाला ऊसाचं टिपरू मिळत नव्हतं, पण आज या भागामध्ये दोन तीन कारखाने चालतील अशा पद्धतीचा ऊस या भागामध्ये फक्त विलासरावजी देशमुख साहेबांच्या आशीर्वादामुळं या भागामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कधी विसरू शकत नाहीत आम्ही या सगळ्या गोष्टी, या भागातला शेतकरी विसरू शकत नाही. म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती असणार आहे की भविष्य भविष्यामध्ये आपल्या भागाचा जर विकास करायचा असेल, मतदारांचा स्वाभिमान जागा करायचा असेल, या देशाची लोकशाही टिकवायची असेल तर मला वाटते डॉक्टर काळगे साहेबांना आपण जर या ठिकाणी निवडून दिलात तर भविष्यामध्ये विलासरावजी देशमुख साहेबांच्या बद्दलचं जे आपलं स्वप्न आहे अमित भैया आणि धीरज भैयाच्या रूपानं भविष्यामध्ये ते स्वप्न सुद्धा आपलं पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून या ठिकाणी आपण काळगे साहेबांना मतदान देण्याची आवश्यकता आहे.